नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उंब्रजच्या कर्तव्यदक्ष पोलिसांनी दोन तासात मोबाईल चोरट्याला ठोकल्या बेड्या, तीस हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त. सातारा कराड तालुक्यातील उंब्रज येथे पवन कुमार ओरीलाल वय एकवीस वर्षे हे चोरी रोड उंब्रज येथे माऊली अपार्टमेंटमध्ये राहतात. मूळ राहणार उत्तर प्रदेश. सप्टेंबर एकोणीस रोजी रात्री नऊचे सुमारास घेण्यासाठी थांबले असता राहुल मोहन आटोळे वय चोवीस वर्ष राहणार लक्ष्मी नगर उंब्रज याने दगडाने दुखापत करण्याची भीती दाखवून जबरदस्तीने तीस हजार हजार किमतीचा ओप्पो कंपनीचा मोबाईल घेऊन पळून गेला होता. त्याच्यावर उंब्रज पोलीस स्टेशनला गुर न चारशे छत्तीस छेद दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ छेद चार प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांनी याबाबत सूचना दिल्या होत्या. दिलेल्या सूचनेचे पालन करून उंब्रज पोलीस स्टेशनचे अधिकारी व आमदार उंब्रज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना उंब्रज बाजारपेठेमध्ये संशयित आरोपी मिळून आला. पेट्रोलिंग करणारे पोलीस उपनिरीक्षक सागर खबाले, पोलीस हवालदार आठशे पन्नास भोसले, पोलीस कॉन्स्टेबल अकराशे दहा थोरात, पोलीस कॉन्स्टेबल तेवीसशे सहासष्ट कोळी, चालक पोलीस हवालदार तेराशे चार साठे यांनी चौकशी केली असता राहुल मोहन आटोळे रा. उंब्रज असे नाव सांगितले. मोबाईल बद्दल चौकशी केली असता उपयुक्त माहिती सांगितली नाही. त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणले असता तो मोबाईल पवन कुमार ओरीलाल यांचा असल्याची खात्री झाली. त्यामुळे आटोळे यांना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सो सातारा श्री समीर शेख साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सो वैशाली कडुकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सो श्री अमोल ठाकूर साहेब यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब, उपनिरीक्षक सागर खबाले, पोलीस हवालदार संभाजी साठे, पोलीस हवालदार दिनेश भोसले, पोलीस कॉन्स्टेबल मयूर थोरात व राजकुमार कोळी यांच्या टीमने कारवाई केली. सदर गुन्ह्याचा छडा अवघ्या दोन तासात लावल्यामुळे श्री रवींद्र भोरे साहेब यांचे नागरिकांतून कौतुक होत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस सातारा व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.